इंग्रजी अल्फाबेट्स आहेत. तर आपल्याला हे इंग्रजी अल्फाबेट्स मधून एक एक वर्ड उचलायचा आहे, अल्फाबेट उचलायचा आहे आणि त्याच्यापासून आपल्याला काय करायचे, पहिल्यांदा वर्ड्स बनवायचे आणि त्या वर्ड्स पासून आपल्याला सेंटेन्स बनवायचा आहे. याच्यातून आपण या ऍक्टिव्हिटी मधून आपण काय शिकणार आहोत, तर आपल्याला इंग्रजी अल्फाबेट्स पासून वर्ड्स आणि सेंटेन्स बनाय बनवायला शिकायचं आहे.
My name is Ananya Sachin Khole. My standard is third. My school name is Jijau Vidyalaya. Uh, wash, look at the sky.